Pravin Gaikwad हल्ल्या प्रकरणामध्ये आज गायकवाडांनी व्हिडिओ दाखवून नवीन दावा केलेला आहे की दीपक काटे याच्या पाठीशी तुम्हीच आहात आणि देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत खोटी माहिती दिलेली आहे. या हल्ल्याचे आणि या घटनेचे मास्टर माइंड बावनकुळे आहेत.
प्रवीण गायकवाडजीच्या हल्ल्याबद्दलचा निषेध मी पहिल्यांदा केला. मी अशा घटनाचा निषेध करतो. प्रवीण गायकवाडवर जो हल्ला झाला तो मान्य नाही, तो निषेधार्ह आहे. आणि राहिला प्रश्न दीपक काटेचा, दीपक काटेच्या पक्षप्रवेशाला जेव्हा मी गेलो होतो 2.5 वर्षापूर्वी, त्यावेळी दीपक काटेबद्दल मी बोललो का हा चांगलं काम करेल, या ठिकाणी त्यांच्या पाठीशी आम्ही सर्व लोक आहोत. आणि शेवटी पक्षामध्ये येत असताना आपण हे बोलतो, जेव्हा पक्षामध्ये एखादा कार्यकर्ता येतो तेव्हा त्याच्या पाठीशी आपण राहतो. पण अशा कार्यकर्त्यांनी, दीपक काटेंनी प्रवीण गायकवाड सारख्या कार्यकर्त्यावर त्या ठिकाणी हल्ला करणे, विचाराची लढाई राहू शकतं, विचाराची लढाई राहू शकतं, पण आपले संस्कार संस्कृती ही कधी अशा भ्याड हल्ल्याला साथ देत नाही. भारतीय जनता पार्टीचं समर्थन प्रवीण गायकवाडच्या हल्ल्याला नाही. महाराष्ट्र सरकारच्या कुठल्याही व्यक्तीचं आणि कुठल्याही आमदार खासदारांचं समर्थन या हल्ल्याला नाही. शेवटी त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, दीपक काटेवर कारवाई झाली पाहिजे, नियमाप्रमाणे सर्व कारवाई केली पाहिजे. हे पोलिसांना त्या ठिकाणी या ठिकाणी ऑलरेडी त्या ठिकाणी पोलिसांनी कारवाई केली आहे. अजून जी जी काही कारवाई करायची ते पोलीस करतील, पण अशा हल्ल्याला समर्थन नाही. या राज्यातल्या कुठल्याही व्यक्तीला तुम्ही विचाराने लढाई लढू शकता, कुणावर हल्ला करून तुम्ही लढाई लढण्याचा प्रयत्न करू नका. त्यामुळे दीपक काटेंनी केलेलं कृत्य चुकीचं आहे, त्याला समर्थन नाही. आणि 2.5 वर्षापूर्वी मी त्या कार्यक्रमात गेलो होतो. दीपक काटे मला 2-3दा भेटले होते, ते पुष्पगुच्छ घेऊन आले, पुष्पगुच्छ मी घेतले आणि त्यामुळं दीपक काटेच्या कुठल्याही वाईट कृत्याला आमचं समर्थन नाही.
सर, पण दीपक काटे प्रकरणामध्ये गायकवाडांचं असं म्हणणं आहे की मराठा मराठामध्ये वाद लावण्यासाठी तुमचा हा डाव आहे. एवढंच नाही तर माजी गृहमंत्री जे होते अनिल देशमुख यांना सुद्धा जेलमध्ये टाकण्याचं काम केलं, त्याच्यामध्ये पण मास्टर माइंड म्हणून बावनकुळेंचंच नाव पुढे येतं.
अनिल देशमुखाला विचारा, ते कधी असे बोलतात का? अनिल देशमुख कधी असे आरोप करतात का माझ्यावर? एक तर अनिल देशमुखला विचारा. राहिला प्रश्न समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा, तो आमचा धंदा नाही आहे. चंद्रशेखर बावनकुळे कधीही जातीपायीचं समाजाचं राजकारण करणारा कार्यकर्ता नाही आहे आणि असे मास्टर माइंड वगैरे आमच्या डोक्यात नाही आहे कधी. आम्ही संस्कार संस्कृतीने काम करणारे कार्यकर्ते आहोत आणि त्यामुळं मी आधीच सांगितलं, अशा घटनांचा आम्ही निषेध करतो आहे.
प्रवीण गायकवाड सोबत झालं ते चुकीचं झालं आहे. त्याच्यावर प्रचंड कारवाई करण्याची गरज आहे. आणि त्यामुळं असं जर कोणी माझ्याबद्दल म्हणत असेल, त्यांना त्यांचा लखलाभ आहे, त्यांचा विचार त्यांना लखलाभ आहे. आम्ही विचाराची लढाई लढणार लोक आहोत, आम्ही रस्त्यावरची लढाई लढणार लोक नाही आहोत. आणि त्यामुळं मला असं वाटतं, ज्यांनी हा समज करून घेतला आहे त्यांनी माझ्या त्या ठिकाणी आतापर्यंतच्या जे माझं त्या ठिकाणी इमेज आहे, त्या इमेजचा विचार करून बोलावं.